डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. आष्टा नगरपालिका निवडणुकीत आकडेवारीचा मोठा घोळ, टायपिंग मिस्टेक की मतामध्ये फेरफार? काल झालेल्या आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रसिद्ध केलेल्या मतदानाच्या आकडेवारीत तफावत असल्याचा गंभीर आरोप आमदार जयंत पाटील, विलासराव शिंदे गटाच्या आष्टा शहर विकास आघाडीचे नेते वैभव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष धैर्यशील शिंदे व उमेदवारांनी केला. निवडणूक प्रक्रियेतील एका अधिकाऱ्याने व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवलेल्या आकडेवारीमध्ये तफावत आढळल्याने आष्टा शहर विकास आघाडी, एकनाथ शिंदे शिवसेना व इतर पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ईव्हीएम मशीन ठेवलेल्या पेठ सांगली महामार्गावरील बहुउद्देशीय हॉलबाहेर मोठी गर्दी केली. प्रशासनाने सही शिक्का असलेली मूळ यादी दाखवली, ज्यात फरक नव्हता. अधिकाऱ्यांनी नागरिकांना सांगितलं की मतदानाच्या टक्केवारीसह नवीन यादी तयार करताना प्रिंटिंग मिस्टेक झाल्यामुळे आकड्यामध्ये गोंधळ झाला. शांतता राखण्याचे प्रयत्न. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, पोलीस निरीक्षक संदीप पाटील हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र मोठ्या संख्येतील नागरिक शांत होत नव्हते. आमदार जयंत पाटील, वैभव शिंदे आणि पदाधिकाऱ्यांनी आवाहन केल्यानंतर हळूहळू बहुउद्देशीय हॉलबाहेरची गर्दी कमी झाली. मतदानानंतर निकालाची तारीख पुढे ढकलल्याने जनतेच्या मनात आधीच शंका निर्माण झाली होती आणि आता या आकडेवारीतील तफावतीमुळे संशय अधिक वाढला आहे.
मतदान नगरपालिकेच्या निवडणुकीचं होतं आणि पहाटे दोन अडीचच्या दरम्यान जे विरोधी उमेदवार आष्टा शहर विकास आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधामध्ये उभा होते ते स्वतः प्रवीण माने आणि दुसरे एक उमेदवार संदीप गायकवाड हे दोघांनी वेगवेगळ्या चौकामध्ये जाऊन त्या ठिकाणी लिंबू, त्याचबरोबर पिवळा भंडारा, नारळ, काही ठिकाणी कोंबड्या कापून टाकल्या.
जरा वर धरा. पाटील.
अशा पद्धतीनं लोकांच्यामध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न आणि मग ही अंधश्रद्धा या जागरूक मतदार मतदारापर्यंत खरं म्हणजे चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी होते.
माझं म्हणणं असं आहे, श्रद्धा नक्की असावी पण अंधश्रद्धा असता कामा नये. बिरोबा हे धनगर समाजाचं श्रद्धास्थान आहे आणि याला लावणारा जो भंडारा आहे प्रत्येक भक्ताच्या कपाळावर लावला जातो, पण तुम्ही या ठिकाणी लिंबूबरोबर रस्त्यावर टाकून त्या भंडाऱ्याचा म्हणजे बिरोबाचा अपमानच करताय. यामुळं आता जनतेमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे.
अंधश्रद्धा निर्मूलन कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात आहे आणि वैभव शिंदेनी आत्ता जे सांगितलं त्याप्रमाणे या भागामध्ये सर्व गावभर लिंबू आणि भंडारा खाली टाकण्याचं काम झालं, कोंबडा कापण्याचं काम झालं, वेगवेगळ्या बळी वेगवेगळ्या ठिकाणी देण्यात आले. हे सगळं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याने कायद्यात बसतं तशा तक्रारी केल्या आहेत. पोलीस काय ॲक्शन घेतात ते आम्ही बघतोय आणि चोवीस तास होऊन गेल्यानंतरही अजून काही त्याच्यावर कारवाई नाही. आम्ही पोलिसांच्याकडून अपेक्षा करतोय. शेवटी भंडाऱ्याचा अवमान, बिरोबाचा अवमान करण्याचं महापातक ज्यांनी केलं किंवा भंडाऱ्याचा आणि लिंबू आणि भंडारा एकत्रितपणाने जादू टोण्यासाठी वापरणं हा बिरोबाचा अवमान आहे आणि समस्त महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा हा अपमान आहे. अशा पद्धतीनं कृत्य करणं आणि त्याचा जादूटोणासाठी वापर करणं हे युतीचे उमेदवार आहेत समोरचे आणि सर्व गावभर फिरून दहा वाजल्यानंतर रात्री आचारसंहितेचा भंग करत सर्व गावातल्या प्रत्येक वॉर्डात जाऊन त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळं हा आचारसंहितेचा भंग आहेच, पण अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या विरोधात जाऊन हे कृत्य आहे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईल.